नमस्कार मैत्रिणींनो, Nikita's Glam Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आर्टिफिशियल दागिन्यांमध्येही ट्रेंडी आणि पारंपरिक असे सगळ्याच प्रकारचे दागिने बघायला मिळतात. सध्या पारंपरिक दागिने खूपच Trending मध्ये आहे. लग्न समारंभांमध्ये किंवा सणावारांना सर्वांना पारंपरिक दागिनेच घालायला आवडतात. कानातले, बांगड्या, नेकलेस सर्व दागिन्यांप्रमाणेच मंगळसूत्रांमध्येही भरपूर नवनवीन व आकर्षक डिझाईन्स बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारच्या एका Trending मंगळसूत्रांचा प्रकार म्हणजेच ठुशी मंगळसूत्र बघणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ठुशी मंगळसूत्र हे खूपच fashion मध्ये आहे. ठुशी हा एक पारंपरिक जुना दागिना आहे, पण आता तो नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेला आहे. त्यातही ठुशी मंगळसूत्र म्हटलं की एकदम हटके दिसते. यामध्ये अशा प्रकारच्या डिझाईन्स या तुम्हाला खूपच छान लुक देतात. पैठणी साडीवर किंवा काठपदर साडीवर किंवा कोणत्याही सिल्कच्या साडीवरही तुम्ही अशा प्रकारचे ठुशी मंगळसूत्र नक्कीच घालू शकता व तुमचा महाराष्ट्रीयन लुक क्रिएट करू शकता. अशा प्रकारचे एकतरी मंगळसूत्र डिझाईन तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.